Karjat तालुक्यातील कशेळे येथील उत्कर्षा रिसॉर्ट येथे पर्यटनासाठी मोठ्या प्रमाणावर पर्यटक येत असतात. या विकेंड रोजी नवी मुंबई येथील चाळीस पर्यटकांचा गट उत्कर्ष रिसॉर्टमध्ये पर्यटन आणि वर्षा सहलीसाठी आला होता. त्या ग्रुपमधील तरुण तरुणी यांनी दोन दिवस धमाल केली. रविवारी सायंकाळी ही पर्यटक आपल्या घरी परतले. त्यावेळी त्यातील पर्यटक बिपिन गावंड यांच्या हातातील बोटात असलेली पाच ग्रॅम वजनाची अंगठी गायब असल्याचं त्यांच्या लक्षात आलं. गावंड यांनी ही बाब उत्कर्ष रिसॉर्टचे संचालक उदय पाटील यांच्या कानावर ही बाब घातली. त्यानंतर रिसॉर्टचे संचालक राज पाटील यांनी आपल्या कर्मचाऱ्यांना अंगठी शोधण्यास सांगितले. त्या सोन्याच्या अंगठीचा शोध घेण्याचा प्रयत्न झाला, पण अंगठी काही आढळून आली नाही. दुसऱ्या दिवशी उत्कर्षा रिसॉर्टमधील कामगार जे स्विमिंग पूल स्वच्छ करायला गेले असता त्यातील सफाई कामगार राजू प्रजापती हा स्वच्छता करत असताना त्यांना फिल्टरच्या जाळीमध्ये अडकून पडलेली सोन्याची अंगठी सापडली. दरम्यान नवी मुंबई येथील पर्यटकाची हरवलेली पाच ग्रॅम वजनाची अंगठी परत केल्याने त्या कर्मचाऱ्याचं कौतुक होतंय. Karjat Live साठी रामदास माळी, कशेळे.